नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. हे बघा, आता आपले द्राक्षे युरोपच्या मार्केटला चालले, ते तुम्हाला दाखवतो आता मी. हे बाई आमची गाडी, हे बा आपले माणसं. काय नाव आहे दादा तुझं? हां, काय काय? राजेश. कुठला? सुतारपाडा. हे बा ही गाडी आपला एक्सपोर्टचा माल घेण्यासाठी गाडी आलेली आहे. हे बघा, ही गाडी एक्सपोर्टचा माल घेण्यासाठी गाडी आलेली आहे. अशी. आणि मंडळी, हा आमचा 24 सप्टेंबरचा थॉम्सनचा प्लॉट आहे. त्याची आता हार्वेस्टिंग चालू आहे. हे बाई सात, हे छोटे कॅरेट आहे, कॅरेटमध्ये व्यवस्थित आहे. कॅरेटमध्ये हे बघा, हे असे व्यवस्थित कागद टाकले जात आहे, खाली प्लास्टिक बघा. आता इथून हे माल कट करून घेऊन जाणार आणि त्याच्यानंतर ते सॉर्टिंग होईल. हे बघा, अशा प्रकारे कॅरेट भरून घेत आहे. हे बघा, तर आपले द्राक्षे युरोपच्या मार्केटला चालले. हे बघा, आमचं हे पहिल्याच वर्षाचं थॉम्सनचं रान आहे. हे बाई, आम्ही इथून रिकट करून घेतो मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये, आणि त्याला पहिल्याच वर्षी चांगला असा माल आलेला आहे. हे बघ, त्याच्यात काही सोनाकाची झाडं मिक्स आहे. ही बघा क्वालिटी कशी झालेली आहे आमच्या बागाची. हे बघा, हार्वेस्टिंगला कुठल्याही प्रकारचा माल जवळजवळ राहतच नाही असं म्हणलं तरी चालेल. 95% हार्वेस्टिंग होते. हा जो राहिलेला माल आहे तो सोनाका मिक्स असल्यामुळे तो राहतो. छानपैकी. कुठले रे तुम्ही पोरांनो?
आम्ही सुतारपाडा शेजारी वावर म्हणून आहे.
हा तालुका?
हो, तालुका आमचा कपराडा.
हां.
जिल्हा वलसाड आहे.
जिल्हा वलसाड. गुजरातचे का तुम्ही?
हो.
किती वर्षापासून काम करताय तुम्ही?
आम्ही इथं दादा हे कंपनीमध्ये 10 वर्ष झाले.
कुठल्या कंपनीत काम करताय?
मार्शल कंपनीमध्ये.
मार्शल कंपनीमध्ये का? किती किलो माल टाकताय एका कॅरेटमध्ये सर्वसाधारण?
एका कॅरेटमध्ये कमीत कमी 7, 7.5, 8 किलो पावत जातो.
परवडतं का तुम्हाला हे कामामध्ये?
कामामध्ये आता परवड का नाही परवड, पोट पाणी चालत आहे.
बरं बरं. आपलं नाव काय?
राजू पुंडलिक भोये.
राजू पुंडलिक भोये. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सदू.
सदू, काय पूर्ण नाव?
बाबू बारात.
कुठले तुम्ही?
आम्ही गुजरातचे.
गुजरात का? जिल्हा?
जिल्हा वलसाड.
वलसाड का? परवडतं ना या कामामध्ये?
कामामध्ये काय आता करावंच लागतं.
करावं लागतं ना?
हा ना.
घरी बसून राहण्यापेक्षा बरोबर ना पण?
बरोबर.
हां, चाकर म्हणलं चालेल पण बेकार म्हणलं नाही पाहिजेत ना?
हा.
किती वर्षापासून काम करता तुम्ही कंपनीत?
झाले 7-8 वर्ष झाले.
7-8 वर्ष झाले ना? व्यवस्थित चालतं ना कामधाम?
व्यवस्थित एकदम.
पैसे बिशे सगळं वेळेवर मिळते ना?
एकदम वेळेवर मिळतं. काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही ना?
हो.
बरं, अजून एक दोन, अजून किती पुढं?
नाही का? बरं बरं, चालेल मग, ठीक आहे, ओके. आता आपण हे माणसं आलेले आपल्याकडे कामाला एक्सपोर्टचे. काय नाव आपलं?
अशोक.
अशोक, पूर्ण नाव?
राठोड.
हां, राहणार?
अंगणपाडा.
अंगणवाड, तालुका?
सुरगाणा.
हां, बरं. राज्य महाराष्ट्र ना?
हां.
किती वर्षापासून ड्रायव्हिंग करतो तू?
मी 6 वर्ष झालं.
हं? 6 वर्ष ड्रायव्हिंगचं काम करतो आणि माला सॉर्टिंग करतो का?
हा, दोन्ही.
परवडतं ना मग तुम्हाला पण?
परवडतं.
बरं बरं. बागाच्या एक्सपोर्टच्या खुड्यासाठी जे माणसं आले त्यांच्यासाठी आपण भात बनवतो आहे. सर्वसाधारण एक शेरभर म्हणजे 2 किलो 1.5 किलो भात बनवतो आहे आपण. त्याच्यासाठी बा अर्धा किलो शेंगदाणे घेतले, 1.5 किलो बटाटे घेतले, कोथिंबीर घेतली केवढी मोठी, या कढीपत्ता घेतला, लसणाच्या 4 कांड्या घेतल्या. हे बा लसणाच्या 4 कांड्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या घेतल्या आपण, जशा लागते तशा एक मूठभर हिरव्या मिरच्या टाकणार. हे बाई साधारण 1.5 किलो कांदे घेतले, वाटाणे घेतले आणि याच्यानंतर आपण तुम्हाला भात शिजवताना दाखवतो आहे. आणि थोडेसे गाजरं घेतलेले. हे सगळं एकत्रित करून आपण त्या माणसांना खाण्यासाठी मसाले भात. हे बघ मंडळी, आता आपण चुलं पेटून घेतलं आणि त्याच्यावर पातेलं ठेवते, गरम झालं. आपण अर्धा लिटर तेल टाकून घेऊया आता आपण. हे बघ, अर्धा लिटर तेल टाकले आणि जाळ जास्त असल्यामुळे तेल तापलेलं आहे. हे बघा, आता तेजपत्ता टाकून घेऊ आपण प्रथम. त्याच्यानंतर बाकीचे जे पावडर मसाले ते टाकून घेऊ. हळद,
तेजपत्ता तळू द्या ना थोडासा. तेल टाकते.
हळद टाकून घेऊया, घरगुती मसाला टाकून घेऊया, जिरे टाकून घेऊया, चिमूटभर हिंग घेतलं ते टाकून घेऊया, मोहरी टाकून घेऊया आणि 4 चमचे लाल तिखट ते टाकून घेतात. सगळे मसाले आपण एकत्र टाकून घेऊया आता. हे बघा,
हा मसाला.
हा बा मटन मसाला तो टाकून घेऊया. त्याच्यानंतर बटाटे, लसूण, हे बघा लसूण टाकून ती टाकून घेतली. त्याच्यानंतर हे बा वाटाणे, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता टाकून घ्यायचे. हे बघा चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आता.
टाकतो.
हे बाई सोयाबीन वड्या आहे त्या टाकून घ्यायच्या, चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
मीठ टाकून घेऊ बा. 1, 2, 3, 4 चमचे मीठ टाकून घेतलं. आता आपण ते व्यवस्थित का एकत्र करून घ्यायचं. करून घेतात आपण ते पाणी टाकून घेऊया आता. आता या पाण्याला उकळी तर आपण तांदूळ धुवून घेऊया दोन पाण्याने स्वच्छ. चांगली अशी आता हे बघ, उकळी फुटली आहे. आपण तो दोन पाण्याने स्वच्छ जो भात धुवून घेतला होता तो भात आता त्यात टाकूया. वापरा तांदूळ हेच वापरले पाहिजे तेच वापरले पाहिजे असं काही नाही. तांदूळ टाकून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सगळे तांदूळ टाकून घेतले. भात तांदूळ सगळे तांदूळ आपण टाकून घेतले याच्यात. आणि जो भात आहे तो आता आपण थोडा हलवून घेऊया. चांगल्या प्रकारे जाळ लावून घेऊया आता आपण. हे बघा मंडळी, अशा प्रकारचा आपला भात शिजलेला आहे आणि आपण ते माणसांना खाण्यासाठी आपण तो भात तिकडे काढून घेऊया आपण. हे बघा, अशा प्रकारे जे माणसं आपले ज्यांनी आपला एक्सपोर्टचा युरोपचा माल काढला त्यांना आपण हे बघा नाश्ता देतो आहे. हे बघा खिचडी भात, त्याच्यावरती सेव, निंबू. हा बा त्यांना खाण्यासाठी अनलिमिटेड, जे जेवढं खायचं तेवढं खा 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 रे बाबा, तू एकदा टेस्ट घेऊन बघ बरं.
कसा आहे भात? एक नंबर आहे ना? आता आपण माणसांसोबत नाश्ता करतोय. बस हो. अशा प्रकारे आपली एक्सपोर्टची गाडी आहे. ही पहिली गाडी भरून चालली. हे बघा, 7 किलोची कॅरेट भरून चालली आणि मागं जी जागा असते ते माणसांना बसण्यासाठी जागा असते. सोबत आम्ही सुद्धा थोडासा भाताचा आस्वाद घेतोय. आमच्या रेसिपी आवडल्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.